नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्याकडे एकाच कस्टमरचे म्हणजे 4-5 असे ब्लाऊज कटिंगला येतात, तर एकाच वेळी आपण कसे कटिंग करू शकतो इतके सगळे ब्लाऊज, ते आज आपण सविस्तर बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर माझ्याकडे हे बघा, हे 3 ब्लाऊज आहेत आणि हे एकाच कस्टमरचे आहेत. तर आपण हे कटिंग करणार आहोत एकाच वेळेस. तर अगोदर आपल्याला हे ब्लाऊज पीस आहेत ते एकावर एक असे ओपन करून ठेवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने पूर्ण अंथरून एकावर एक ठेवायचे आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता मी हे एकावर एक अंथरून घेतलेलं आहेत आणि हा कपडा आहे तो 80 सेंटीमीटरचा आहे आणि याच्यात आपण 38 इंच छातीचा ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर 1, 2 आणि 3. तर ही 38 इंचाची पेपर कटिंग मी काल केलेली आहे, ही अगोदरच करून ठेवायची आहे आपल्याला. आणि आता ही या पेपरवरती आपण ठेवून घ्यायची आहे. जसं आपल्याला कपडा ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने आपण हा पेपर कटिंगचा भाग आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तर इथं मी पाठीमागचा हा भाग ठेवलेला आहे. त्याच पद्धतीने हा इथं साईड पार्ट ठेवलेला आहे. आपल्याला जसं ॲडजस्ट होईल त्या पद्धतीनं बघायचं आहे, कारण याचा कपडा आपल्याला कमरपट्टी आणि योगपट्ट्या वगैरे आपल्याला कटिंग करायला लागतात. कमरपट्टी प्लस पाठीमागे बेल्टला लावायची असते ती पट्टी याच्यातूनच कटिंग करून घ्यावी लागते. त्याच्यामुळे हा कपडा जसा ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने आपण ठेवून घेणार आहोत. तर हे इथं हे आता आपलं हे ॲडजस्ट झालेलं आहे. आता हा बाहीचा जो भाग आहे तो मी इथं या बाजूला बसतोय, तर इथं मी हे कटिंग करून घेणार आहोत. तर हे तुम्ही आखून घेऊ शकता किंवा डायरेक्टसुद्धा हे कटिंग तुम्ही असं ठेवून करू शकता. तर हे मी आखून घेत नाही, हे डायरेक्टच असं हे मी कटिंग करणार आहे. आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे की हा कपडा कुठे चुरगळणार नाही किंवा वेगळीकडं कट होणार नाही. तर या पद्धतीने हे व्यवस्थित असं सावकाश कटिंग करून घ्यायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला बघा आपली जी कात्री आहे ती खूप धारदार लागते आणि ज्या आता बघा जाड ज्या कात्री भेटतात त्या घ्यायच्या नाही आहेत आपल्याला. तर हे या पद्धतीने बघा, आता या पद्धतीने मी हे कटोरीचा जो भाग आहे तो इथं हा ॲडजस्ट केलेला आहे आणि कटिंग करून घेणार आहे.
तर याच पद्धतीने बघा हा कटोरीचा भागसुद्धा आपला निघालेला आहे आणि हा पाठीमागील भागसुद्धा आपला निघालेला आहे. तर आता याच पद्धतीने आपल्याला हा आणि हा सुद्धा भाग कटिंग करून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकता हा आपण साईड पार्टसुद्धा इथं हा कटिंग केलेले आहेत. त्याच पद्धतीने ही बाहीसुद्धा आपण तिन्ही ब्लाऊजची एकाच वेळेस कटिंग केलेली आहे. आता आपल्याला योगपट्टी काढायची आहे, पण आपल्याला योगपट्टीचे 4 पीस लागतात, ते मी इथंच फोल्ड करणार आहे या पद्धतीने. आणि जो योगपट्टीचा पेपर कटिंग केलेला भाग आहे
मम्मा, नको आहे तुला. मम्मा, मी तुला काय सांग,
तो इथं
नको आहे तुला.
नकोय नकोय, शांत बस.
कापते मी.
तर इथं आपण व्यवस्थित बघून घ्यायचं आहे कुठंपर्यंत आहे आणि या पद्धतीने आपल्याला ही योगपट्टी आहे ती सुद्धा इथं आपण ही कटिंग करून घेणार आहोत. तर आता ही आपली बघा इथं कटिंग ही झालेली आहे. आता आपल्याला जो हा उरलेला भाग आहे त्याच्यात आपल्याला क्रॉस पट्ट्या ज्या गळ्याला लागतात पायपिंगला त्या काढून घ्यायच्या आहेत. प्लस त्याच्यात आपल्याला हुक पट्टी आणि आयपट्टी ही सुद्धा आपल्याला याच्यातूनच कटिंग करायची आहे आणि कमरेला जी कमरपट्टी येते ती सुद्धा यातूनच कटिंग करायची आहे. तर याच्यात या 38 साईजचा कटोरी ब्लाऊज हा 80 सेंटीमीटर कपड्यात व्यवस्थित बसतो. तर हा सुद्धा कपडा आपण व्यवस्थित असाच ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला याच्यातून क्रॉसपट्ट्या वगैरे तयार करता येतात. आता हा कचरा झालेला आहे तो आपण बाजूला करू आणि याच पद्धतीने आपल्याला बघा अजून हे सुद्धा आपल्याला 4 ब्लाऊज बघा आलेले आहेत. हे सुद्धा साधेच आहेत, साधा शिवायचा आहे आणि हा 4 टक्सचा आहे. तर याची सुद्धा मी ही पेपर कटिंग करून ठेवलेली आहे. आणि आपल्याकडे जर एकच कस्टमर जास्त ब्लाऊज घेऊन येत असेल आणि सारखं सारखं येत असेल तर त्याची ही पेपर कटिंग आपण जपून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला परत उपयोगाला पडते. तर हा सुद्धा आपण त्याच पद्धतीने फोल्ड करून घेऊया, म्हणजे एकावर एक अंथरून घ्यायचा आहे आणि मग ही पेपर कटिंग ठेवून तुम्हाला कटिंग करून दाखवते. तर हे सुद्धा बघा आपण 4 ब्लाऊज पीस एकावर एक ठेवून घेतलेले आहेत. आता हा जो पेपर कटिंग केलेला भाग आहे तो सुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित कटोरी ब्लाऊज ज्या पद्धतीने कटिंग केलेला त्याच पद्धतीने हा सुद्धा ठेवून घ्यायचा आहे. तर इथे मी ही बाही ठेवत आहे आणि हा पाठीमागचा भाग आहे तर तो सुद्धा मी इथे ठेवून घेत आहे. जसा ॲडजस्ट तुम्हाला होईल, तुम्हाला वाटते की आपला कपडा इकडून जास्त संपेल किंवा जास्त खराब होईल, म्हणजे कचऱ्यात टाकून द्यायला लागेल आणि त्याच्यातून योगपट्ट्या तयार होणार नाहीत, तर हा बघा हा असा कचरा तयार होतो. तर त्यासाठी जेवढा आपल्याला कपडा वाचवता येईल तेवढा वाचवायचा आहे. तर इथे मी बाही ठेवली, हा पाठीमागील भाग ठेवलेला आहे आणि हा जो 4 टक्सचा ब्लाऊज आहे तो पाठीमागून बंद गळ्याचा आहे, म्हणजे याची पाठीमागील गळ्याची जी उंची आहे ती 3 इंचच आहे, त्याच्यामुळे याचं शोल्डर पण मी जास्त घेतलेला आहे. आता हा आपल्याला जो पुढचा भाग आहे, पुढचा गळा हा डीप आहे म्हणजे 6 इंचाचा आहे, तर हा सुद्धा कुठे ॲडजस्ट होईल तिथं आपण हा ठेवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा मी इथं ठेवून घेतलेला आहे आणि इथं आपली ही योगपट्टी होऊन जाईल. ज्या पद्धतीने तुम्हाला ॲडजस्ट करता येईल त्या पद्धतीने हा पेपर कटिंगचा भाग आहे तो तुम्ही ॲडजस्ट करून ठेवायचा आहे. तर मी हे बघा या प्रकारे ॲडजस्ट करून हा भाग ठेवलेला आहे. ही बाही आहे, हा पाठीमागील भाग, हा पुढील भाग. तर आता आपण कटिंग करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता मी इथं ही बाही कटिंग केलेली आहे. तर ही सुद्धा आपली 4 ब्लाऊजची एकाच वेळेस निघालेली आहे. हा इथं बघा आपला फक्त एवढाच वेस्ट असा कपडा निघालेला आहे. हा पाठीमागील भागसुद्धा आपण कटिंग करून घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीने हा जो पुढचा भाग असतो तो सुद्धा आपण इथं कटिंग करून घेतलेला आहे आणि एकाच वेळेस आपण हे 4 ब्लाऊज कटिंग केलेले आहेत. तर हे कटिंग करायला आपल्याला 5 ते 6 मिनटं लागतात. आता आपण हा जो उरलेला भाग आहे याच्यातून आपण इथं ही योगपट्टी जी आहे ती कटिंग करून घेणार आहोत. तर इथे मी हा फोल्ड केलेला आहे आणि जी ही योगपट्टी आहे ती आपण इथं ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला ही कटिंग करून घ्यायची आहे. तर हा एकाच वेळेस जाड कपडा झालेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित कटिंग करायला लागतं, नाहीतर मग कपडा हा साईडला गेल्यावर जास्तीचा कपडा आपल्याकडे एक्स्ट्रा उरतो.
तुम्ही जर हे जर तुमच्या कैचीने कट होत नसेल तर तुम्ही जो अर्धा भाग आहे तो अगोदर कटिंग करा आणि त्याच्यानंतर दुसरा भाग कटिंग करा. तर इथं बघा आपल्या या योगपट्ट्यासुद्धा निघालेल्या आहेत. आता आपण हा जो उरलेला भाग आहे याच्यातून आपण क्रॉसपट्ट्या आणि हुक आयपट्टी ही सुद्धा निघू शकते, कारण आपण इकडं फोल्ड करून घेतलेला आहे त्याच्यामुळे हे असं निघू शकतं बघा. तर याच्यातून आपल्याला कपडासुद्धा खूप सारा वाचतो. या पद्धतीने कटिंग केल्यावर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला योगपट्टी कमरपट्टीला यूज करता येतो. हा सुद्धा आपल्याला जोडून कमी पडला तर आपल्याला यूज करता येतो. तर या पद्धतीने आपण बघा हे 4 ब्लाऊज आणि हे कटोरीचे 3 ब्लाऊज आणि हे कटोरीचे 3 ब्लाऊज बघा, हे 4 आणि हे 3. तर बघा हे 4 आणि हे 3 एकूण झाले 7 ब्लाऊज. तर 7 ब्लाऊज कटिंग करायला आपल्याला फक्त 15 मिनटं लागलेली आहेत. आणि जर याच्यातून तुम्हाला काही माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर एक लाईक केला तर माझा जो व्हिडिओ आहे तो इतर लोकांपर्यंत नक्की पोहोचेल. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. आणि मी असेच नवनवीन जे व्हिडिओ असतात ते तुमच्यासाठी घेऊन येत असते, तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ.